काल मला एका मित्राचा फोन आला. तो मागच्या सहा महिन्यांपासून घर बघतोय. बजेट ठीक आहे, लोकेशन पण ठरलं होतं. फक्त एकच प्रॉब्लेम, त्याने जिथे घर बुक करायचं ठरवलं होतं त्या प्रोजेक्टमध्ये अजूनही चाळीस टक्के घरे रिकामी आहेत. तो घाबरलेल्या आवाजात म्हणाला, भाऊ, पुण्यात नक्की काय चाललंय? इतकी घरे रिकामी कशी? मंदी तर येत नाहीये ना? घर खरेदी करावं की नाही? ही गोष्ट फक्त माझ्या मित्रापुरती नाही, पुण्यात हजारो लोकांचं हेच कन्फ्युजन आहे. पुणे रिअल इस्टेट मार्केटमध्ये सध्या अंदाजे नव्वद हजार ते एक लाख फ्लॅट्स न विकलेले आहेत. त्यातही सर्वात जास्त फ्लॅट्स साठ लाख ते ऐंशी लाखाच्या बजेटमध्ये अडकून आहेत. मागणी कमी, पुरवठा जास्त आणि हाच फॉर्म्युला निर्माण करतो रिअल इस्टेटमध्ये स्लोडाऊन. या मंदीचं सर्वात मोठं कारण म्हणजे I T सेक्टरमध्ये आलेली अनिश्चितता. वर्क फ्रॉम होम कमी झाला, हायब्रिड जॉब्स कमी, पगारवाढ कमी, ले ऑफ सुरू, I T sector थंड, रिअल इस्टेट थंड. कारण पुण्यातील साठ टक्के घरं जी आहेत ते I T कर्मचारीच घेतात. त्यामुळे बुकिंग रेटही घटला आणि न विकलेली घरांची संख्या वाढत गेली. लोक घरं का घेत नाहीत? त्याची तीन मुख्य कारणं आहेत. पहिलं, ई एम आय वीस ते पंचवीस टक्क्यांनी वाढला आहे. दुसरं, महागाई प्रचंड वाढली आहे. तिसरं, स्टार्टअप व I T जॉबमध्ये जॉब सिक्युरिटी कमी झाली आहे. लोकांना भीती आहे, उद्या नोकरी राहिली नाही तर ई एम आय कसा भरायचा? म्हणूनच बायर्स शांत बसलेले आहेत. पण गुंतवणूकदारांसाठी ही वेळ सोन्याची आहे. प्रॉपर्टीचे रेट स्थिर आहेत, निगोशिएशन पॉवर खूप जास्त आहे, बिल्डर्स डिस्काउंट देण्यासाठी तयार आहेत. जितकी बाजारात मंदी, तितकीच गुंतवणुकीची संधी मोठी आहे. दोन हजार सव्वीसपर्यंत पुण्यात metro, ring road, I T park phase two, P M R D A projects यामुळे मागणी पुन्हा वाढेल. आज मंदी वाटत असली तरी पुढील चोवीस महिन्यात पुण्यात रिअल इस्टेट पुन्हा चढेल अशी शक्यता आहे. म्हणून पॅनिक होऊ नका, प्लॅनिंग करा. पुण्यात रिअल इस्टेट मंदी आली आहे, पण ही मंदी कायमची नाही. सध्या जे सावकाश चाललेलं दिसतंय ते पुन्हा जोमाने वाढू शकतं. जाणून समजून गुंतवणूक करा आणि योग्य प्रोजेक्ट निवडा. अशा आणखी माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.